नमस्कार, मी bhimrao kadale patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे महाराष्ट्रात गाजत असलेला राजेंद्र हगवणे यांनी आपल्या सुनेचा छळ करून करून तिला मारलं. तेच प्रकरण आज महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात गाजते आणि रात्री 4 वाजता पहाटे राजेंद्र हगवणे आणि त्याचा मुलगा सुशील हे जे दोघं फरार होते यांना अटक केली मटणावर ताव मारत असताना. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो, तर चला चर्चेला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा, म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आपल्याला अनेक राजकीय, बिगर राजकीय, सामाजिक अन्याय अत्याचाराचे असे सगळे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रामध्ये हुंडाबळीच्या ज्या घटना आहेत ह्या वाढत चाललेल्या आहेत. त्यातच आता हे राजेंद्र हगवणे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा जो राज्याचा सदस्य आहे कार्यकारिणीचा, तो राजेंद्र हगवणे म्हणजे बघा जवळपास 100 कोटीच्या वरती मालक असेल तो, 100 कोटीच्या वरती. म्हणजे त्याची बावधन परिसरामध्ये तिथं 20 ते 25 एकर शेती आहे असं सांगितलं जातं. जेसीबी, पोकलँड, मोठा व्यवसाय, खरेदी विक्रीचा व्यवसाय, म्हणजे रोडच्या कडेला 30-35 लाखांनी गुंठा चाललाय, तिथं त्याची 15 ते 20 एकर जमीन आहे. म्हणजे 100 करोडपेक्षा जास्त मोठी प्रॉपर्टी असलेला माणूस, याला प्रॉपर्टीचा किती हव्यास आहे बघा. याचा मुलगा शशांक याने लव्ह मॅरेज केलं वैष्णवी बरोबर आणि त्या वैष्णवीच्या आई वडील म्हणजे कसपाटे यांच्याकडून फॉर्च्युनर घेतली, 51 तोळं सोनं घेतलं, चांदीचे भांडी घेतली जवळपास 10 किलोची. अरे अशा लोकांना लाजा वाटल्या पाहिजेत की आपल्याकडंच 100 कोटीच्या वर एवढी मोठी प्रॉपर्टी आणि आपण कसं छळतोय सुनेला आणि सुनेच्या आईवडिलांना. हे हुंडाबळीचं प्रकरण बघा, ज्या वेळेस ती वैष्णवी तिचे हालहाल केले आणि तिनं आत्महत्या केली असं सांगितलं जातंय, परंतु ती आत्महत्या आहे की हत्या आहे तो पोलीस तपासात आता निष्पन्न होईलच. परंतु तिला मारल्यानंतर हा राजेंद्र हगवणे आणि शशांक त्याचा मोठा मुलगा हे दोघं फरार झाले होते आणि या प्रकरणी तिघ जण अटक केली होती. वैष्णवीची ननंद म्हणजे करिश्मा, हिचे फार मोठे मोठे असे करिश्मा आहेत. तिच्या करिश्माची मैत्री ही निलेश चव्हाण याच्याशी आहे आणि निलेश चव्हाण हा यांचा व्यवसायातील भागीदार पार्टनर आहे. आणि ही करिश्मा हिनं या वैष्णवीला म्हणजे भावाच्या बायकोला एवढा त्रास दिला की तिला आत्महत्येपर्यंत प्रवृत्त केलं. म्हणजे हिने एकटीनच नाही दिलं तर राजेंद्र हगवणेची बायको लता हगवणे, हा शशांक तिचा नवरा वैष्णवीचा, त्यानं देखील मोठ्या प्रमाणामध्ये त्रास दिला आणि शेवटी बिचारीने आत्महत्या केलं असं सांगितलं जातं. परंतु आत्महत्या हे आहे की हत्या हे आता पोलीस शोधून काढतीलच. आता बघा, या राजेंद्र हगवणेला रात्री 4 वाजता त्याच्या मुलासह पोलिसांनी अटक केली. बावधन पोलिसांनी त्याला तळेगावमधून अटक केली. सुनेचा खून केला, सुनेला मारलं म्हणायचं, सुनेला आत्महत्यास प्रवृत्त केलं. आणि हा नराधम बघा तळेगावच्या एका मोठ्या हॉटेलमध्ये तांबडा पांढरा रस्सा मटणावरती ताव देत बसला होता आणि त्याला मदत करणारे हे सगळे भिकारचोट नातेवाईक. म्हणजे ज्यानं आपल्या सुनेला म्हणजे मारलंय, सून सून कोण आहे? मराठा समाजाची. हा राजेंद्र हगवणे मराठा समाजाचा आणि सुनला म्हणजे मराठा समाजाची सून असताना तिचा छळछळ करून मारलं, तिला आत्महत्येस प्रवृत्त केलं आणि त्याचेच नातेवाईक म्हणजे मराठाच लोक याला मदत करतायत. जे मदत करणारे त्यांना लेकी बाळे आहेत का नाही त्या? आणि जे हिंदू हिंदू म्हणवणारे, हिंदू मोर्चा करणारे नितेश राणे झाले, निलेश राणे झाले, हे हिंदू म्हणणारे आता कुठे आहेत? हे कधी मोर्चा काढणार आहेत की बाबा हिंदूच्या मुलीची हत्या झाली, हिंदूच्या मुलीला आत्महत्येस प्रवृत्त केलं, हिंदूच्या मुलीला मारलं, तिचा छळ छळ केला, हलहल केले, हे कधी मोर्चा काढणार आहेत? इथं जर मुसलमानाचं कोणी असतं तर आतापर्यंत महाराष्ट्र पेटला असता, दंगली जाळपोळ पार त्याच्यावर मोका लावून टाकला असता आतापर्यंत. परंतु असं झालं नाही. जर मुसलमानाचा जर मुलगा असता आणि त्यांनी जर असा छळ केला असता हिंदूच्या मुलीचा तर आज त्याचं काय झालं असतं हे भयानक आहे. आज मराठ्याची मुलगी, मराठ्याचाच नवरा, मराठ्यानेच हलहल केलं तिचं, आज त्या केसमध्ये इतर मराठेच त्यांना मदत करतायत. म्हणजे हे कुठल्या स्थितीला हे महाराष्ट्र गेलाय आपला. ती कुणाची लेक असली तरी ती आपली लेकमती आहे असं म्हणून लोक वागत नाहीत, त्यामुळं अशा घटनांना वाव मिळतोय बघा. आता या लोकांना तर अटक केलेली आहे. आता पूर्वी म्हणजे पाठीमागच मागल्या 2-4 दिवसापूर्वी ही लता हगवणे, करिश्मा हगवणे आणि जो शशांक हगवणे आहे या तिघांना अटक केली होती. त्यांना 26 तारखेपर्यंत पोलीस कोठडी दिली होती. आता या राजेंद्र हगवणेला अटक केल्यानंतर बघा, या राजेंद्र हगवणेला मेडिकलला नेलं. सकाळी आता दुपारी 4 वाजता त्याला कोर्टात हजर करतील, कोर्ट त्याला पोलीस कस्टडी देईल. आणि या घटनेमध्ये बघा अजून एक म्हणजे असा ट्विस्ट की निलेश चव्हाण, आता या वैष्णवीचं जे छोटं बाळ आहे त्या वैष्णवीचं छोटं बाळ 10 महिन्याचं बाळ, त्या बाळाला 6 दिवस झालं ह्याच्या घरी त्याच्या घरी त्याच्या घरी त्याला म्हणजे या कसपाटे कुटुंबियांकडून निलेश चव्हाण या गुंडानं म्हणजे पिस्तूल लावून आला होता तो, आणि त्यानं ते बाळ जबरदस्तीनं कसपाटे कुटुंबाकडून घेऊन गेला. आणि बघा त्याच्यावरती आता वारजे पोलीस स्टेशन मध्ये गुन्हा दाखल झालेला आहे या निलेश चव्हाणच्या विरोधात. आणि ते बाळ नंतर दुसऱ्या नातेवाईकाकडे गेलं, तिसऱ्या गेलं, चौथ्या गेलं, पाचव्या नातेवाईकाकडे, 6 दिवस 6 नातेवाईकांकडे गेलं. त्या मुलाचं देखील हाल झालं. म्हणजे वैष्णवीचं जर हाल झालंच झालं, परंतु त्या मुलाचं देखील झालं. आता पोलिसांकडं या कसपाटे कुटुंबांनी अशी मागणी केली की हे ज्या ज्या नातेवाईकांकडे बाळ होतं त्या त्या सगळ्यांवरती गुन्हे दाखल केले पाहिजे, सगळ्यांवरती गुन्हा दाखल करा आणि या सर्वांवरती 120 ब अंतर्गत म्हणजे प्लॅनिंग करून सगळ्या गोष्टी करणं या अंतर्गत देखील कारवाई करावी आणि मोक्या अंतर्गत कारवाई करावी अशी मागणी कसपाटे कुटुंबांनी केलेली आहे. परंतु आता ह्याच्यामध्ये पोलिसांचा देखील रोल आहे. जर जी मोठी सून आहे सुशीला आपला मयुरी म्हणजे त्या सुशीलची बायको, तिनं ज्या वेळेस कंप्लेंट दिली होती पोलीस स्टेशनला त्यावेळेस जर पोलिसांनी कारवाई केली असती बावधन पोलिसांनी तर मात्र वेगळं चित्र निर्माण झालं असतं, तर मात्र तेव्हाच या कुटुंबाला लगाम लागला असता. परंतु यात पोलीस देखील दोषी आहेत. आता मोठ्या सुनेने जेव्हा तक्रार केली त्यावेळेस कोण पोलीस इन्स्पेक्टर होता, हवालदार होता, ह्यांना देखील निलंबित करून सह आरोपी केलं पाहिजे. परत आता वैष्णवीचा जेव्हा मृत्यू झाला तेव्हा ज्या पोलिसांनी हलगर्जीपणा केला, आता तक्रार देण्यासाठी हे सगळे गेले त्यावेळेस राजेंद्र हगवणे, त्याचा मुलगा शशांक होता, तो सुशील होता, सगळेच होते, करिश्मा होती, लता होती, त्यावेळेसच सगळ्यांना जर अटक केली असती तर परत हा ड्रामा वाढला नसता. परंतु पोलिसांनी जाणीवपूर्वक राजेंद्र हगवणे आणि शशांकला पळून जाण्यास मदत केली, म्हणून त्या पोलीस स्टेशनच्या इन्चार्ज जो असेल त्याच्यावर देखील गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्याला देखील निलंबित केलं पाहिजे आणि तिथं जो ठाणे अंमलदार असेल त्याच्यावरती देखील कारवाई केली पाहिजे, असं या कसपाटे कुटुंबाची मागणी आहे. तरच महाराष्ट्रातलं पोलीस खातं देखील सक्षम होईल आणि घाबरल तेव्हा अशा केसेस घेईल.
बघा, या घटनेमध्ये महाराष्ट्रामध्ये हुंडाबळीचं हे भयानक असं प्रकरण झालेलं आहे. या वैष्णवीला पैसे आण पैसे आण म्हणून या करिश्मानं, लतानं, राजेंद्र हगावण्यानं, शशांकनं आणि सुशीलनं एवढा त्रास दिला. अगदी ती करिश्मा जी आहे ती ननंद पैशासाठी त्या मुलीच्या तोंडावरती थुंकली, तिला मारून. म्हणजे एवढा अन्याय अत्याचार, एवढं भयानक कृत्य या लोकांनी केलेलं आहे. त्याच्यामुळे यांना मोक्याअंतर्गत यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि मोक्का होऊन यांना जन्मठेपेची शिक्षा अशा लोकांना झाली पाहिजे, तेव्हा अद्दल घडेल इतर लोकांना, असं कसपाटे कुटुंब याचं मत आहे. आता आपण पाहिलं त्या वैष्णवीचे जे वडील आहेत हे रडत होते, तळतळ देत होते आणि त्यांनी मोक्याची मागणी केलेली आहे. आणि या कुटुंबाला म्हणजे राजेंद्र हगावणेच्या कुटुंबाला ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या सर्वांना मोक्यामध्ये घेतलं पाहिजे असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. आता या राजेंद्र हगवणेची मोठी मुलगी, तिला देखील मोठ्या प्रमाणात त्रास दिला गेला. मयुरीला, तिला देखील खूप मारलं, उचलू उचलू आपटलं, तिच्यावर देखील अन्याय अत्याचार झाला, म्हणून ती घर सोडून आपल्या आईवडिलाकडे निघून गेली. आता हेच जर धाडस या वैष्णवीनं दाखवलं असतं तर ती देखील वाचली असती, तिचा देखील जीव वाचला असता. परंतु तिनं ते धाडस नाही दाखवल्यामुळं तिचा जीव गेला असं मयुरीने देखील सांगितलेलं आहे. आता बघा, अटक तर झालेली आहे, आता पुढं काय होतंय ते देखील आपण बघणार आहोत. या लोकांना मोक्याअंतर्गत कारवाई होती का हे देखील बघणार आहे. म्हणजे पिंपरी चिंचवडमध्ये पोलिसांचा, म्हणजे पिंपरी चिंचवडच नाही तर महाराष्ट्रामध्ये पोलिसांचा धाक किती राहिलाय, काय राहिलंय हे अशा घटनांवरून आपल्याला दिसून येतं. आणि वारंवार अशा घटना का घडतात, पोलीस आरोपीला का पाठीशी घालतात, म्हणजे राजकीय दबाव हा कुठंतरी मोठ्या प्रमाणात पोलिसांवरती आहे, त्याच्यामुळं पोलीस आरोपींना पाठीशी घातल्याचं आपल्याला दिसून येत आहे. तर बघा, आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.